Thank you for watching. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ này, để không người lỡ những video hấp dẫn राकेश बोल कुठे कुठे काय झालंय टोटल तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत काय पालकमंत्री कोण ऐकला

कोणाचे किशा असेल ते पण देऊन टाकायचा डाळ मुस्ती काय तरी स्थानिक आहे काय हो सगळे स्थानिक आहेत काय हो कटकवली काय दाखवू मला काय लिहित काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहित आहेत ना कोणाच्या ऐकण्यानी लिहित कोणाच्या आशीर्वादाने काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे तू आजून असतो तू शेवट केला असतं रे तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही तुमची आणि हे चालू माझिट्रेट काय करायचं येतो मुलांनी तुमच्याकडे मटकाय दुगाय आकडे लावून बघायचंय तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिलं ते दुपारी चार वाजले चार चार सगळं कळणार ना राहू हे तेच मी तर करून ना मी बस बघतो ना उद्या जातो मी मुंबईला पडणे साहेबांना सांगले आहे तुला सत्य आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे डिपार्टमेंट पुढे अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून अशा गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते हेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसतोय इथे आता बोलवलाय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या एका भविष्यावर कोणी मला कोणाला खेळायला जाणार नाही लक्षात दे तू दे आता उदाहरण देईन ना आता कळेल आज कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर

आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत येऊ शकतात त्यांना वाटतं की ते ठाणे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे केवढे ठेवले काय आराम काय हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पडेल आज ऐकलं ब्राईट हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवा इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे बघा कॅश काय yes, yes. तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात